राज्य सरकारने सहकारी दूध संघात दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांचं अनुदान जाहीर केलं आहे मात्र नाशिक जिल्ह्यात सिन्नर वगळता सर्वच ठिकाणी खाजगी दूध संघ असल्यानं सरकारने सहकार आणि खाजगी असा कुठला भेदभाव न करता सरसकट सर्वच दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान द्यावे अशी मागणी नाशिक जिल्ह्यातील सर्वच दूध संघाच्या वतीनं होत आहे राज्य शासनाने हिवाळी अधिवेशन काळात राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान सहकारी दूध उत्पादक संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्याची एक जानेवारी पासून जाहीर केला आहे या निर्णयाबाबत संघटनेच्या वतीनं तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे कारण आज राज्यामध्ये एकूण दूध उत्पादनाच्या पंचाहत्तर टक्के दूध हे खासगी दूध प्रकल्पाकडे असल्याने या अनुदानाचा लाभ फक्त पंचवीस टक्केच दूध उत्पादकांना शेतकऱ्यांना होणार आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे तेज वार्ता न्यूज नेटवर्क नाशिक सर्वसाधारणत खाद्याचे रेट बघता जनावरांच्या सर्वसाधारणतः देखभाली संदर्भात इतर जो खर्च वाढलेला आहे मेडिकलचा खर्च वाढलेला आहे आणि त्यातून शेतकऱ्याला प्रत्यक्ष येऊन पाहणी करून मग त्याच्यावर एक सर्व करावा आणि पाच रुपये हे फार तर कमीच होतात आणि त्या हिशोबाने तुम्ही भाव अजून द्या आणि सरसगट सर्व शेतकऱ्यांच्या नावे द्या जो संघ चालवतो त्याच्या तुम्ही अजिबात विचार देऊ नका शासनाने हिवाळी अधिवेशन या अधिवेशनामध्ये जे दुधाचे दर अति कोसळले या संदर्भात पाच रुपये प्रति लिटर अनुदान डिक्लेअर केलं आहे पण हे अनुदान गव्हर्नमेंटने शासनाने फक्त सहकारी सा संस्थांना देऊ असं या ठिकाणी घोषणा केली आहे परंतु एक जानेवारीपासून दोन हजार चोवीसपासून जे अनुदान मिळणार आहे आमचं असंच शेतकऱ्यांच्या वतीने असं म्हणणं आहे कमीत कमी जर शासनाने महाराष्ट्रामध्ये एक कोटी चोपन्न लाख लिटर दूध आहे यामध्ये वीस टक्के फक्त या ठिकाणी सहकारी ऐंशी टक्के खाजगी संस्था आहे तर तसा विचार कर नाशिक जिल्ह्यामध्ये दोन टक्केसुद्धा सहकारी संस्थांपासून अठ्ठ्याण्णव टक्के शा शेतकरी सा खाजगी संस्थेला दूध पुरवठा करता तर शासनाने जे पाच रुपयाचं अनुदान घोषित केलं आहे ते अनुदान सर्व शेतकऱ्यांना जे खाजगीला दूध पुरवठा करत असतील किंवा सहकारी दूध पुरवठा करत असतील या सर्व शेतकऱ्यांना हे अनुदान मिळावं आणि थेट शेतकऱ्याच्या खात्यात मिळावं शासनाच्या सर्व नियम नियमआटीला आम्ही बांधील राहून त्यांचा डाटा आम्ही पूर्ण शासनापर्यंत देणार आहोत नाशिक जिल्ह्याच्या वतीने राज्याचे संघटनेचे काल आम्ही सर्व नेत्यांनी संस्थेच्या वतीने साहेब प्रादेशिक नाशिक जिल्हा प्रादेशिक संस्था अधिकारी शिरपूर साहेक यांना निवेदन दिलं आहे म्हणून जे अनुदान मिळणार आहे सरसकट सर्व शेतकऱ्यांना मिळावं अशी आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे या संदर्भात आम्ही नागपूर येथील विखे साहेबांना भेटलो आणि आमदार भुजबळ साहेबांना भेटलो त्यांना आम्ही अशी विनंती केली आहे की सहकारांना देऊन हे सर्व खाजगी ना जे दूध पुरवठा करतात त्यांना सर्वांना मिळावी अशी आमची विनंती आहे